कशी नाचती अनु, कशी नाचती, नाच बरं. वाव, किती छान आहे. अनु डान्स कर. ए बी सी डी आता, ए बी सी डी म्हण. ए
A.
B. अनु कशी घाबरती बघा आता. थांब थांब जरा थांब.
Moonlight by Laura Wyncoop. Silver drops of moonlight splash upon I smile and dance, I wish I knew.
wow!
By Gary Violin.
बघ वायलन कसं करत, वायलन बघ कसं नाचत. हे कसं आहे बघ, थांब, हे बघ कसं आहे. ऐकतच नाही पोरगी, थांब. रेड कुठे आहे? रेड रेड. आता बस बघ कशी करते.
Xylophone. Fire engine.
<laughs> घाबरली.
Train.
<laughs> अनु घाबरली, अनु घाबरली, अनु घाबरली.
Helicopter.
Helicopter. Cycle, cycle बघ कशी करते.
Bicycle.
आणि ट्रक कशी करते ग? कुठे?
Rocket.
<laughs> आवाजाला येडे घाबरती. आता बघा हॉर्स कसं करते, ह्याच्यात आवाज निघतात.
Kangaroo.
Kangaroo. Elephant बघ कसा करतो.
Elephant.
हा.